नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारच्या दिवशी आहे होळी. आता होळीच्या दिवशी मग आपल्या घरामध्ये सतत काही ना काही संकटे येत असतील किंवा आपल्या आयुष्यामध्ये सतत अडथळे येत असतील, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की होळीचा सण हा सगळीकडे साजरा केला जातो खूप मोठ्या उत्साहाने. पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतभर हा होळीचा जो उत्सव आहे तर सगळीकडे जे ते आपापल्या पद्धतीने मग साजरा करतातच. तर मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी होळीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे आपण ज्या पण काय गोडाधोडाचे पदार्थ बनवतो त्याचप्रमाणे आपल्या घरातील वातावरण पण आपण प्रसन्न ठेवण्याला आपण तेवढंच महत्त्व आहे. कारण की आजच्या दिवशी म्हणजेच की होळीच्या दिवशी पौर्णिमा असते. मग पौर्णिमेच्या दिवशी आपण जे आपण काय सेवा करतो, उपाय करतो, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग आपल्या घरातील माता लक्ष्मी टिकून राहावे, आपल्या घरात कधीही कोणत्याही गोष्टींची कमतरता भासू नये म्हणून मग आपल्याला आंब्यांच्या पानांचा काही उपाय करायचा आहे, त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. आता होळीच्या दिवशी घरातील नकारात्मकता निघून जावे म्हणून आपण मग काय करतो की घर एकदम प्रसन्न ठेवतो, घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडतो. होळीचाच दिवस म्हणून नाही की आपण कोणतेही सण आले तर त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण म्हणजेच की घर पूर्ण शुद्ध करतो. म्हणजे काय करतो की गोमूत्र घेऊन गोमूत्र शिंपडतो सगळीकडे, घराच्या बाहेर शिंपडतो. तर आजार पण बरे होत नसेल तर मग काय होतं की आपण काही सेवा उपाय करणे हे पण तेवढेच गरजेचं आहे. तर आता एखादी व्यक्ती जर आजारी असेल सतत तर त्यावेळेस काय करायचं आहे तर त्या व्यक्तीला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायला सांगायचं आहे. आणि स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हणून स्नान केल्यामुळे तीर्थ ठिकाणी स्नान करण्याचं त्या व्यक्तीला मग पुण्य लाभतं. तर मग जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीसाठीच हा उपाय न करता घरातील प्रत्येक व्यक्तीने अशा पद्धतीने जरी स्नान केलात तरी आपल्या घरातील म्हणा किंवा आपल्यामधील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. कारण की काय होतं की आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं तरी शक्य होत नाही, म्हणून मग आपण हे या ज्या गोष्टी आहेत तर मग ह्या गोष्टी आपल्याला करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि मग आजच्या दिवशी काळे कपडे चुकूनही घालायचे नाहीत किंवा त्यासाठी तुम्ही इतर कुठलाही रंग मग घालू शकता, फक्त काळे कपडे घालू नका. आपल्यावरती म्हणजेच की वाईट शक्तीचा म्हणा किंवा वाईट ऊर्जेचा आपल्यावरती प्रभाव पडू शकतो, त्यामुळं आजच्या दिवशी काळे कपडे घालण्यासाठी म्हणजेच की चुकूनही घालायचे नाहीत. त्यानंतर म्हणजेच की आपण ज्यावेळेस मग आता आंब्यांच्या पानांचं तोरण का लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आंब्यांच्या पानांचं तोरण आहे, म्हणजेच की आंब्यांची पानं जास्त प्रिय आहेत. तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तर माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहावी यासाठी मग आपण आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. कारण की काय होतं की आपण दररोज आपण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, पण असे सण वगैरे असतील तर त्या दिवशी आपण काही सेवा केल्या माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहावी यासाठी आणि आंब्यांच्या पानांचं जर तोरण लावलं तर मग यामुळे आपल्या घरातील ज्या आपण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. तर त्या आंब्यांच्या पानांचं तोरण बनवण्यासाठी काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि मग 11 पांढरे फुलं घ्यायची आहेत, म्हणजेच की सफेद फुलं घ्यायची आहेत. तुम्ही मग कोणतीही फुलं घेऊ शकता, तुमच्याकडे जी उपलब्ध असतील ती. मग ती पानं काय करायची आहेत, 11 पानं धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकून ती पानं सगळी धुवून घ्यायची आहेत आणि धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायची आहेत. फुलांवरती मग काय करायचं आहे, तुम्ही थोडंसं गंगाजल शिंपडलात तरीही चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एखादी प्लेट वगैरे घ्यायची आहे आणि मग त्या प्लेटामध्ये काय करायचं आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि थोडंसं गंगाजल टाकून मग ते आपल्याला त्याचं मिश्रण बनवायचं आहे. आणि मग जे आपण आंब्यांची पानं घेतली आहे तर त्या आंब्याच्या पानांवरती प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि आपण जे पांढरी फुलं घेतली आहेत तर त्या फुलांवरती काय करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि मग यामुळे काय होतं की घराची प्रगती व्हावी म्हणून मग आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. पूर्ण आंब्यांच्या पानांचं तोरण बनवून झाल्यानंतर मग तोरण घ्यायचं आहे. तोरण देवघरापुढे थोडा वेळ ठेवायचं आहे. आणि मग माता लक्ष्मीला, कारण की आजच्या दिवशी काय होतं म्हणजेच की पौर्णिमा असते, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, म्हणून मग माता लक्ष्मीला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा मग तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, ते आंब्यांचं पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे. ज्यामुळे काय होतं की आंब्यांच्या पानांच्या तोरणामुळं नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि मग आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीची उंबरठ्यावरती पावलं काढायची आहे. जरी तुमच्याकडे पावलांचं स्टिकर असेल तरीही मग रांगोळीने काढायची आहे. त्यामध्ये एकामध्ये कुंकू भरायचं आहे, एकामध्ये हळद भरायची आहे आणि जे आपण तोरण बनवून झालेलं आहे तर ते लावून घ्यायचं आहे. आणि जो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला तांदूळ वगैरे अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग एक देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा मग तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आणि नंतर मग ते जे आपण दिवा लावण्यासाठी मग काय करायचं आहे, किंवा तो तेलाचा किंवा तुपाचा लावला तरी हरकत नाही. एक दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मग फूल असलेले 2 लवंग घ्यायचे आहेत आणि मग नंतर एक लवंग घ्यायचं आहे. तर चांगलेच घ्यायचे आहेत. आपण जे आपण काही सेवा करतो, उपाय करतो, त्यावेळेस ज्या वस्तू आपण वापरतो तर त्या वस्तू आपल्याला चांगल्याच घ्यायच्या आहेत. आणि मग त्या 2 लवंग मग ते काय करायचं आहे, आता तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो म्हणा किंवा मूर्ती तरी असतेच देवघरामध्ये, तर माता लक्ष्मीच्या फोटोला म्हणा किंवा मूर्तीला 2 लवंग ते अर्पण करायचे आहे आणि मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये ज्या पण काही समस्या आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. कोणती संकटे असतील, पैशाच्या अडचणी असतील किंवा एखादा व्यवसाय आहे तो बंद पडण्याच्या मार्गावर आहे, प्रगती होत नाही किंवा दुकान आहे तुमचं, जे पण काय असेल त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि मग नंतर म्हणजेच की माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः हा जो मंत्र आहे तर तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः असा जो मंत्र आहे तो मंत्र मग 108 वेळा म्हणायचा आहे. असं नाही की 21 वेळा म्हणायचं का, 11 वेळा म्हणायचं का, तर नाही, 108 वेळाच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यामुळे काय होईल की असा जर आपण जप केला तर आपल्या घरातील ज्या पण काय समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या सुटण्यास मदत होते. म्हणून मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. आणि ज्यांना काहीच सेवा करणं शक्य होत नसेल तर त्यांनी मग आवर्जून आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आणि यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते, मुलांच्या शरीरातील नकारात्मकता निघून जाते. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर आजच्या दिवशी म्हणजेच की होळीच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण आणि फुलांचं हे आपल्याला छान असं बनवायचं आहे. आणि मग घरामध्ये जर आपल्या पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे, 2 विड्याची पानं घ्यायची आहे, म्हणजेच की खाऊची पानं घ्यायची आहे, तुपामध्ये भिजवायची आहेत आणि ती ज्यावेळेस आपण होळी पेटवतो तर त्या पेटत्या होळीमध्ये ही जी 2 पानं आहेत तर ही पानं मग आपल्याला टाकायची आहेत. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहील आणि कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासणार नाही. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण मग आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे, ज्यामुळं घरातील नकारात्मकता निघून जाते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि मग घरामध्ये कोणत्याही इडापिडा होत नाहीत. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.